अक्कलकोट तालुक्याचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांचा शिंदेसेनेत होणारा एकतीस मे रोजीचा पक्षप्रवेश पुढे ढकलण्यात आला असून तो आता पाच जून रोजी सकाळी अकरा वाजता होणार असल्याची माहिती पक्षाच्या वतीने देण्यात आली सिद्धाराम म्हेत्रे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे दाखल होण्याचा निर्णय घेतलाय हा पक्षप्रवेशाचा सोहळा अक्कलकोट येथे संपन्न होणार होता पक्षप्रवेशासाठी तयारी देखील सुरू झाली होती मात्र एकतीस मे रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दिल्ली येथे भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या समवेत नियोजित बैठक असल्याने हा पक्षप्रवेश सोहळा तात्पुरता रद्द करण्यात आला आहे त्यांच्या पक्षप्रवेशाची नवीन तारीख पाच जून रोजी निश्चित करण्यात आल्याची माहिती शिंदे सेनेच्या प्रवक्त्यांनी दिली शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होता ती तारीख एकतीसशे पाच या दिवशी त्या ठिकाणी गेलेली आहे त्याच्यामुळं पाच तारखेला चित्रमजी पाच जून या दिवशी चित्रामजी साहेब यांचा त्या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये माननीयनाथी शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये उपस्थिती राहावी आणि सर्व शिवसेनेवरती प्रेम करणारे नेतेसाहेबवरती प्रेम करणारे या सर्व शिवसैनिकांनी त्या ठिकाणी उपस्थिती राहावी